ज्या संजय मंडलिकांना धनंजय ज्या संजय मंडलिकांनी धनंजय महाडिकांना पाडलं, ते धनंजय महाडिक अब की बार चारसो पार, संजय दादा आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, याला समजूतदारपणा म्हणतात, याला मॅच्युरिटी म्हणतात, याला आलेल्या परिस्थितीला सामोरं जाणं म्हणतात. आता अं, आमचे अं, मित्र जे बंटी पाटील आहेत, अं, ते फार हुशार आहेत भेद निर्माण करण्यात. तर त्यांनी असं चित्र टाकलंय की ज्या मुश्रीफांना जेलमध्ये पाठवण्याचं स्वप्न समरजित राजाने पाहिलं, ते मांडीला मांडी लावून बसतात. काय अडचण आहे का तुझी? अडचण आहे का? घरामध्ये भांडणं होतात, मारामाऱ्या होतात जमिनीवरून. काही दिवसांनी एकत्र आले तर काय अडचण हा? एकत्र कसे येतात? हटा हटा, बदला बदला. तुम्ही फूट फा- फूट पाडण्याचंच काम केलंय. या जिल्ह्यात फूट पाडण्याशिवाय तुम्ही काही केलं नाही. त्यामुळे फूट पडलेली माणसं एकत्र आली, तुम्ही घाबरता, कारण ही फूट तुमच्या फायद्याची असते. ही फूटच तुम्हाला विजयी करते.